mahakumbh हा हिंदू आणि सनातन धर्मातील एक पवित्र धार्मिक सण आहे. जगातील सर्वात मोठा मेळा मानला जातो. 13 जानेवारी 2025 मध्ये prayagraj मध्ये महाकुंभ मेळा आयोजित केला जात आहे. हा महाकुंभ 13 जानेवारी पासून पौष पौर्णिमेपासून सुरू होईल आणि 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशीपर्यंत चालणार आहे. mahakumbhला जाण्यापूर्वी आपल्याजवळ काय काय गोष्टी असायला हव्यात तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रवास करण्यापूर्वी पासपोर्ट, व्हिसा आणि ट्रॅव्हल्स परमिट यासारखी आवश्यक कागदपत्र सोबत घेतली आहेत का याची खात्री करून घ्यायला हवी. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः पाणी आणि भोजनबद्दल सावध राहा. धार्मिक कार्यक्रम, सुरक्षा मार्गदर्शक तत्व आणि हवामान याबद्दल माहिती मिळवा. प्रवासादरम्यान तुमच्या सामानाची काळजी घ्या आणि स्वच्छता राखा. थंडीपासून बचाव करण्याकरता गरम कपडे सोबत ठेवा. सध्या थंडीचे दिवस आहेत. उत्तर भारतात थंडीचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलंय, त्यामुळे mahakumbhात थंडी टाळण्यासाठी जाड जॅकेट, हातमोजे, टोपी, स्कार्फ आणि गरम कपडे सोबत ठेवा, कारण संगमाजवळील वातावरण थंड होऊ शकतं. हवामानात अचानक बदल होण्याची शक्यता लक्षात घेऊन छत्री सोबत ठेवा. यामुळे तुमचा प्रवास सुरक्षित आणि आरामदायी राहील. महाकुंभ मेळाव्यात डिहायड्रेशनचा धोका होऊ शकतो, त्यामुळे इलेक्ट्रोलाइट्स आणि ग्लुकोज पावडर सोबत ठेवा. हे प्यायल्याने शरीर हायड्रेट राहतं आणि डिहायड्रेशन टाळता येतं. हे तुमची ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करेल आणि तुमचा प्रवास सुरळीत आणि सुरक्षित करेल. तुमच्या इतर कोणत्याही आजाराशी संबंधित गोळ्या, औषध सुरू असतील तर ते आवश्यक सोबत ठेवा. तुम्ही निरोगी असाल तर सर्दी, ताप, उलट्या, चक्कर येणं, दुखणं यासारखे अनेक आजार होण्याची संभावना असते. तसेच प्रथमोपचार किट सोबत ठेवा, जेणेकरून mahakumbhात तुम्हाला सुरक्षित वाटेल. महाकुंभ मेळ्यादरम्यान अति खाणं टाळा, कारण जड अन्न आरोग्यासाठी हानिकारक असू शकतं. त्याऐवजी हलके पदार्थ जसे की सुकामेवा, फळे आणि इतर आरोग्यदायी स्नॅक्स सोबत ठेवा. याने तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि प्रवासादरम्यान आरोग्य राखण्यास मदत होईल. महाकुंभ मेळ्याला जाण्यापूर्वी मॉइश्चरायझर, फेस वॉश, क्लिन्झर आणि शेव्हिंग किट यांसारख्या स्किन केअर उत्पादने सोबत ठेवा. त्यांचा वापर केल्याने तुमची त्वचा मॉइश्चराईज राहील आणि धूळ घाणींपासून सुरक्षा होईल. तसेच त्वचेची काळजी घेतल्यास तुमची त्वचा देखील निरोगी आणि ताजी राहील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.